श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांत 2026ची संपूर्ण माहिती, ज्यात आपण पाहणार आहोत संक्रांत कधी आहे, शुभमुहूर्त, धार्मिक महत्त्व, पूजाविधी, महाराष्ट्रातील परंपरा, तिळगुळाचे महत्त्व आणि दान का करावे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांत 2026 ही कधी आहे? तर मित्रांनो, मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 वार बुधवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात. हा बदल म्हणजे संक्रांतीचा क्षण. हिंदी पंचांगानुसार या दिवसापासून उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्याची गती दक्षिणेकडून उत्तरेकडे सुरू होते आणि सूर्य हा मकर राशीत, धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून तर याला मकर संक्रांती असे देखील म्हणले जाते. आता शुभ मुहूर्त आणि पुण्यकाळ. आता संक्रांतीच्या दिवशी वेळेला फार महत्त्व असते. संक्रांतीचा क्षण दुपारी सुमारे 3 वाजून 12 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटापर्यंतचा पुण्यकाळ आहे. म्हणजे हा जो महापुण्यकाळ आहे, तर या काळात स्नान, दान, सूर्यपूजा केल्यास अनेक पटीने पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितलेले आहे. मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्व. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र असा सण आहे. या दिवसापासून देवांना दिवस सुरू होतो. भगवान सूर्याची विशेष पूजा केली जाते. या संक्रांतीच्या पर्वामध्ये आपण पौष महिन्यातील रविवारीसुद्धा सूर्यदेवाची पूजा करत असतो. म्हणजे हा जो महिना आहे पौष महिना, हा संक्रांतीसोबत सूर्यदेवाची पूजा करण्याला सुद्धा विशेष असं महत्त्व मानलं जातं. भीष्म पितामहानी उत्तरायणातच देह ठेवला होता, कारण या दिवसापासून उत्तरायणाला सुद्धा सुरुवात होते. पापलक्षण व आत्मशुद्धीचा असा हा दिवस मानला जातो. संक्रांत म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाणे, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जाणे. आपल्या जीवनामध्ये अनेक ज्या नकारात्मक गोष्टी असतात आणि ह्या गोष्टी सगळ्या बाहेर काढायचा, म्हणून तर या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. म्हणजे आपला जरी एखादा शत्रू आपल्यासोबत समोर असेल तरीही या दिवशी त्याला तिळगुळ द्यावं आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणावं. यामुळे शत्रूसुद्धा मित्र होत असतो, कारण हा दिवस पुण्यकाळ असतो आणि या दिवशी जेवढे काही आपण कार्य करू त्याचं पुण्य हे अधिक पटीनं वाढत जात असतं. त्यामुळे चांगली कामे जर केले तर चांगले पुण्य आणि त्याचं चांगलं फळ हे आपल्या पदरामध्ये पडत असतं. आणि मकर संक्रांत पूजाविधी. आता या दिवशी महिला सुगड पूजा करतात. तर हे सुगड पूजनसुद्धा आपण वाण देणे, सुगड पूजा ह्या सगळ्या गोष्टी पहाटे लवकर उठून स्नान करावे, सूर्यदेवाला तांब्याभर पाणी अर्पण करावे आणि त्या तांब्यामध्ये थोडेसे तीळ म्हणजे पांढरे तीळ, हळदी, कुंकू, अक्षदा आणि थोडीशी साखर टाकावी, एखादं लाल फूल टाकावं आणि नंतर सूर्याला अर्घ्य द्यावं. कारण या सूर्याला तर अर्घ्य दररोजच देणे हे खूप शुभ मानलं जातं, पण आपल्याला दररोज जर शक्य नसेल तर निदान संक्रांतीच्या दिवशी तरी सूर्याला अर्घ्य अशा पद्धतीमध्ये द्यावं. आणि त्याचबरोबर मकर संक्रांत हा जो सण आहे ना, तर हा सण आपल्या कुटुंबातील नातेबंध आणि नात्यामध्ये गोडवा वाढवण्याचा सण आहे. म्हणजे मतभेद विसरून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणायचं. आणि हिवाळ्यामध्ये तिळगुळ खाण्याचं विशेष असं एक महत्त्व असतं, कारण तीळ उष्ण असतात, गूळ शरीराला ऊर्जा देते आणि यामध्ये थंडी भरपूर असते, म्हणून तिळगुळ खाण्याची परंपरा आणि प्रथा आपल्या ऋषीमुनींनी या संक्रांती सणाला करून दिलेली आहे. या दिवशी सूर्याची पूजा केल्याने आरोग्य, तेज आणि यश प्राप्त होते. या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याच्या नंतर देवघरात तिळाचा तेलाचा दिवा लावावा, जप करावं, नामस्मरण करावे, सूर्यनमस्कार घालावेत आणि त्याचबरोबर या दिवशी सुगड पूजन करावं. या शुभ काळामध्ये दुपारी 3 वाजून 12 मिनिटापासून ते सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटापर्यंत या शुभ काळामध्ये शुभ फळ देणारा हा जो सण म्हणजे हा जी वेळ आहे या सणाची, तर या सणामध्येच आपण सुगड पूजन, विडादान देणे, एकमेकींना विडा देणे संक्रांतीचा आणि त्याचबरोबर तिळगुळाचं वाटप करणे आणि मंदिरात जाऊनसुद्धा देवांना विडा आणि वाण देणे अशा गोष्टी करायच्या असतात. यामुळे आपल्याला अधिक पुण्य त्याचं प्राप्त होत असतं. आता संक्रांत म्हटलं, पत्नीला वाण का द्यावं हे सुद्धा प्रश्न पडलेला असतं. तर शास्त्रानुसार संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान 100 पटीने फळ देत असतं. दानासाठी उत्तम वस्तू जसं की तीळ, गूळ, अन्न, वस्त्र, गाईचा चारा असे दान केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी ही नांदत असते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला विशेष असं महत्त्व आहे. गरजू व्यक्तींना जर आपण दान दिलं तर त्याचं अधिक पटीनं पुण्यसुद्धा आपल्या पदरामध्ये पडत असतं. आणि कारण हा जो दिवस आहे तो पुण्य कमवण्याचा दिवस आहे. आता महाराष्ट्रातील परंपरेनुसार महाराष्ट्रात संक्रांत हा खास पद्धतीने साजरी केली जाते. बैलाचे हळदी कुंकू, सवाष्णींना वाण देणे, नवविवाहित महिलांचा सन्मान, पतंग उडवणे, साखरगाठी, भुईमूग, ऊस वाटप. संक्रांत म्हणजे कुटुंब, नातेसंबंध आणि आनंदाचा असा हा सण आपण साजरा आपल्या घरात केला तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी ही खरंच नांदत असते. आणि खरंच हा जो सण आहे तर या सणाचे एक विशेष असं महत्त्व आहे की या दिवशी जी 26मध्ये संक्रांतसुद्धा कशावर आलेली आहे. बघा, 2026मध्ये संक्रांतीचं एक वाहन असतं आणि एक उपवाहन असतं, ते दरवर्षीच बदलत असतात. तर यावर्षी 2026मध्ये वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन हे घोडा आहे. संक्रांती वयाने कुमारिका आहे. तिने हातात गदा घेतलेली आहे, वासासाठी जाईचे फूल घेतलेलं आहे आणि ती पायस भक्षण करत आहे. त्यामुळे या दिवशी घरामध्ये दुधापासून बनवलेले पदार्थ आपल्याला बनवायचे नाही आहेत, टाळायचे आहेत. आणि तिने अंगावर पिवळे वस्त्र धारण केलेले असल्याकारणाने या दिवशी पिवळे रंगाचे वस्त्र अंगावर घालणे वर्ज्य मानले जाते आणि असे वस्त्र घालून दान आणि वाणसुद्धा सुवासिनीने देऊ नये. जे जे वस्त्र जो रंग घातलेला असतो, ज्या वस्तू वापरलेल्या असतात संक्रांतीने, त्या वस्तू आपण टाळायच्या असतात असं शास्त्रानुसार त्याची माहिती आहे. तर ही ज्या काही गोष्टी आहेत त्या जर आपण नियमाने पाळल्या तर याचंसुद्धा फळ आपल्याला अधिक पटीनं मकर संक्रांतीचं मिळत असतं. कारण मकर संक्रांती हा जो सण आहे तो मकर संक्रांतीचा सण जसं की आपल्या घरातील आरोग्य, धनसंपदा आणि त्याचबरोबर ऐश्वर्य आणि सौभाग्य वाढीसाठी सुद्धा महिला आपण मकर संक्रांती सण साजरा करतो. पण याचबरोबर आपले नातेसंबंधसुद्धा चांगले राहण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर मकर संक्रांत हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी जे काही पूजा, स्नान जेवढं आपल्याकडून होईल तेवढं आपण जर केलं तर याचं फळसुद्धा आपल्याला अधिक पटीने प्राप्त होत असतं. तर महिलांनो किंवा जो कोणी हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना हा मकर संक्रांत म्हणजे फक्त सण नाही तर जीवन बदलण्याचा संदेश आहे. वाईट विचार सोडून चांगले विचार स्वीकारण्याचा दिवस म्हणजेच मकर संक्रांत. मकर संक्रांत 2026च्या आपणास व आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तरच सबस्क्राईब करा. अद्याप तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबद्दलच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनाच श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.